हे एव्हरीवन, तर आज मस्त व्हिडिओची सुरुवात देवाला दिवाबत्ती करण्यापासून. आणि मी हे तुम्हाला दाखवते की मी हे पाम ऑइल आणले देवासाठी, कारण की नाही का सकाळ संध्याकाळ आपण दिवाबत्ती करतो तर दिव्याला भरपूर तेल जातं आणि आपण जे तेल खातो ना ते खरंच यापेक्षा कॉस्टली आहे. आणि हे तेल जरा वीस तीस रुपयांनी कमी आहे. सो मी म्हटलं हे तेल आपण जर दे दिव्यासाठी यूज केलं तर काय हरकत आहे ना, कारण की देव तर म्हणत नाही की मलाच खूपच कॉस्टली असं तेल आणा किंवा खूपच कॉस्टली अशा वस्तू माझ्यासाठी आणा, असं देव कधीच म्हणत नाही. सो मी म्हटलं आपण यावेळेस हेच ट्राय करूयात. त्यामुळं मी हे एक बॉटल आणली आणि एक एक बॅग आणली एक लिटरची आणि तेल आणलं हे. आणि हे आता हे सेपरेट मस्त देवाजवळ ठेवेल आणि हे खूप दिवस तेल जाईल मला असं वाटते. आणि हो, आज मी हे सांगते इथे की आज सोमवार आहे आणि सोमवारचा स्पंदनच्या पप्पाला उपवास असतो. सो म्हटलं आज काहीतरी स्पेशल बनवूया संध्याकाळी खाण्यासाठी. आणि माझा विचार चालू होता की आपण थाळी बनवूयात वगैरे, पण ते काही पुढे सक्सेस सक्सेस झालं नाही. ते का नाही झालं ते पुढे मी तुम्हाला दाखवतेच. तर बघा माझा आमरस बनवून झाला आहे मस्त. माझ्या मम्मीने आंबे आणले होते, म्हणजे माझी मम्मी मामाच्या इथे गेली होती आणि माझ्या मामाच्या इथे खूप भरपूर आंबे, तर त्यांनी माझ्यासाठी पाठवले होते मम्मीजवळ. तर मम्मी घेऊन आली होती पुण्यावरून, इकडे आली होती माझ्यासाठी आंबे घेऊन. तर ते आंबे त्याच आंब्याचा मी आमरस बनवला आणि आता चपाती बनवते. आणि आमरस त्यांना भरपूर आवडतो, त्यामुळे मी आमरस तर बनवणारच होते आज. आणि आता चपात्या बनवून घेते. चपात्या मस्त बनवल्या ना. आणि हा हे माझा जो चपात्याचा डब्बा आहे ना हा तो मी आज मस्त वॉश केला. आणि ते चपात्याचं जे कापड आहे ना, म्हणजे चपात्या मी ज्यामध्ये रॅप करून ठेवते ना ते कापडही मी आज वॉश करून घेतलं आहे. आणि मस्त चपात्या वगैरे त्याच्यामध्ये असे फोल्ड करून रॅप करून ठेवल्या ना तर व्यवस्थित राहतात, सॉफ्ट राहतात मेन म्हणजे. आणि खाईपर्यंत आपण खरंच खूप सॉफ्ट राहतात आणि गरम पण राहतात जर लवकरात लवकर खाल्ल्या तर. हे बघा माझ्या चपात्या वगैरे सगळं बनवून झालं आहे आता. आणि आमरस पण बनवून झाला आहे आता. म्हणजे मी वरण भात बनवायचं ठरवलं होतं, पण पण स्पंदन म्हणत होता की मला मम्मी मसाले भातच खायचा आहे. त्यामुळं मग म्हटलं की आज ठीक आहे मसाले भात बनवते आणि चपाती आणि आमरस. तर मसाले भाताची तयारी करून घेतली मस्त. आणि तेवढ्यात मा लाईटच गेली. हा तर हे रोजचंच आहे माझ्यासोबत. मला आहे ना कधी म्हटलं ना चांगला व्हिडिओ बनवावा तर ह्या ह्या प्रॉब्लेम येतोच येतो. लाईट तरी जाणार, काहीतरी होणारच. ठीक आहे जाऊ द्या. आणि आता मस्त शेंगदाणे वगैरे टाकलेत, त्यांना खूप आवडतात हे उकडलेले शेंगदाणे भातामधले, त्यामुळं मग मी मसाले भातात शेंगदाणे टाकतेच टाकते. आणि हा मसाले भात नाही का, मसाले भातची रेसिपी <laughs> तर मी प्रत बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवली आहे, पण मी सांगत बसत नाही. पण मी बघू शकता तुम्ही, मी दाखवते आहे, पण मी याच्याबद्दल सांगणार नाही आहे व्हिडिओमध्ये, कारण प्रत्येक वेळी तेच तेच होते, मसाले भात मसाले भात. ठीक आहे, आता मसाले भात आम्हाला खूपच आवडतो, त्यामुळे मी रेग्युलरली बनवते, याच्यात काही वेगळं नाही. आणि मी वेगळं काही दाखवणार ना, जे जे लाईफमध्ये चालू आहे तेच तर दाखवायचं आहे व्हिडिओमध्ये, तर मी तेच दाखवते. वेगळं काही दाखवण्यासारखं असेल तर तेही मी दाखवेल, पण वे जे आहे ते रोजचं रेग्युलर तेच दाखवते मी. आता बघा मी भात पण लावला आहे, चपात्याही रेडी आहेत, फ्रीजमध्ये आमरस पण आहे आणि मला आता पापड वगैरे तळायचं होतं, पण अगेन तेच नंतर परत त्यां त्यांचं हे चालू होतं की नको तेलकट नको, राहू दे, एवढं जेवढं बनवलं आहे तेवढंच खाऊ आपण, कारण आता खूप हेल्थ कॉन्शियस झालो आहे आम्ही. कारण त्यांना आहे ना त्यांनी म्हणजे ब तेलकट गोष्टी तर ते खूपच अवॉइड करतात, माझ्यापेक्षा जास्त तेल तेलकट गोष्टी खात नाहीत. माझं चालू होतं मी पापड बनवते, पापड वगैरे तळते वगैरे, पण नाही त्यांना नाही खायचे तर ठीक आहे म्हटलं नाही बनवत. मग जसं फ्लॉप झाला माझा प्लॅन थाळी बनवण्याचा. आणि हे मी दही लावलं होतं आणि ते झालं नव्हतं, मी परत बाहेरच ठेवलं. मी नंतर म्हटलं फ्रीजमध्ये ठेवून जेव्हा होईल तेव्हा. आणि आता हे दुसरा दिवस आहे, कालचं रात्री लाईटमुळं प्रॉब्लेम झाला, त्यामुळे मला काही शूट नाही करता आलं. आवरलं आणि लगेच परत लाईट गेली. आणि हे दुसऱ्या दिवशी मी गरम पाणी ठेवते, कारण की मी ग्रीन टी घेते रोज रेग्युलर ग्रीन टी घ्यायला मी सुरुवात केली आहे आता मला, कारण माझी थोडीशी तब्येत वाढली, त्यामुळे म्हटलं मला जेवढी माझी तब्येत आधी होती ना तेवढीच करायची, त्यासाठी मी रेग्युलरली आता ग्रीन टी घेते आणि मी एक्सरसाइज पण करते संध्याकाळचं. सो आता बघू किती दिवस हे चालते, कारण आहे ना मा मी मा मी एवढी चहाप्रेमी आहे ना, मला चहा खरंच सुटता सुटत नाही. पण मी चहा जेव्हा पिव पिव पियावंसं वाटत होता ना, सॉरी <clears throat> पिऊ वाटत होता ना चहा, तेव्हा ना मी गुळाचा चहा बनवायचे. आणि मी साखर खरंच यावेळेस मी जेव्हा डीमार्टमधून ग्रॉसरी भरली ना, मी यावेळेस साखर अजिबातच घेतली नाही. मी त्यांनाही सांगितलं होतं की आज साखर घ्यायचीच नाही आणि मी साखर खरंच घेतली नाही. आता बघू किती दिवस हे चालतंय माझं, कारण आहे ना माझी तब्येत खरंच वाढायला लागली आहे आणि एक्स्ट्राचं फॅट हे मला कमी करायचंच आहे. त्यामुळे म्हटलं मी ग्रीन टीचं ग्रीन टीच पिते. आणि तो बिस्किटचा हे रॅपर दिसत होतं ना, तर ती मी बिस्किट पुडा मी नाही खाल्ला बरं का, नाहीतर ते दिसतोय म्हणून म तुम्हाला वाटायचं की मी ग्रीन टी पण पिते आणि बिस्किट पण खाते, तर तसं नाही, ते बिस्किट तर ते स्पंदनच्या पप्पांनी खाल्लं आहे. आणि आता मी आहे ना पोहे बनवायला घेते आणि अक्षरशः मी पोह्यांमध्ये सुद्धा गूळ यूज करते थोडासा. आपण चवी चवीसाठी थोडीशी साखर टाकतो ना, तर मी त्याच्यामध्ये गूळ टाकते. मला खरंच माझ्यावरच हसायला येते की मी काय करते. आणि अक्षर रात्री जेव्हा मी आमरस बनवला ना त्याच्यातसुद्धा मी गूळ टाकला आहे. <laughs> आणि आता बघा मी ना हे कांदे ना काय करायचं, आपण जेव्हा कांदे कट करतो ना तेव्हा थोडेसे धुवून घ्यायचे, कारण की काय होतं ना त्याच्यावरची का हे बुरशी काळं काळं असतं ना बुरशी टाईप, ते निघून जातं. आणि मेन म्हणजे आपल्या डोळ्यातून पाणी येत नाही कांदा कट करताना. सो त्यामुळं कांदा कट करताना आहे ना थोडं दोन भाग करायचे काढे कांद्याचे आणि कांदा छान धुवून घ्यायचा. सो मी दरवेळेला तसंच करते. आणि हे बघा माझं आता मी उपमा बनवायला घेतला होता असं, पण मध्येच त्याचे पप्पा म्हटले की नाही पोहेच बनव, तर आता मी पोहे बनवायला घेतले. तर मस्त पोह्यासाठी कांदा वगैरे कट करते मी आणि मिरची पण घेतली आणि कढीपत्ता घेतला आणि कोथिंबीरच नव्हती आज पोहे बनवण्यासाठी. कोथिंबीर नसेल ना तर खरंच मज्जा नाही येत पोहे आणि उपमाला, खूप छान लागते कोथिंबीर. पण ठीक आहे म्हटलं आता नसल्यावर काही ऑप्शन नाही आहे दुसरा, त्यामुळं मग ठीक आहे तेच करते म्हटलं. आणि हे बघा मी ना <laughs> उपमा बनवण्यासाठी पाणी पण घेतलं होतं, पण ठीक आहे तो काय प्लॅन सक्सेस नाही झाला माझा उपमा बनवण्याचा. मला खरं तर उपमाच बनवायचा होता, पण त्यांनी पोहेमध्येच सांगितलं. सो आता पोहे बनवायला मी घेतली आहेत आणि मी पोहे बनवते. आणि मला आहे ना एडिटिंगचं जरासं अजून नाही एवढं जमत आहे, पण मी शिकेल हळूहळू. मी पुरेपूर प्रयत्न करते की तुमच्यासाठी छान छान व्हिडिओ बनवावा, इंटरेस्टिंग व्हिडिओ बनवावा, नवीन नवीन टॉपिकवर व्हिडिओ बनवते बनवण्याचा मी प्रयत्न करते. प्लीज माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त प्रेम द्या, खूप सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा प्लीज. कारण आहे ना <laughs> तुमच्याच घरातली एखादी मुलगी, तुमची एखादी सून मुलगी पुढे जाण्याचा प्रयत्न करते असं तुम्ही समजा. एक मराठी मुलगी मी पुढे जाण्याचा प्रयत्न करते, तर असं तुमच्या घरातलीच एक व्यक्ती आहे जी प्रयत्न करते, धडपडते की पुढे जायचं, सक्सेस मिळवायचं. तर प्लीज मला सपोर्ट करा, माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त प्रेम द्या माझ्या व्हिडिओला. कमेंट पण करा छान छान. आणि निगेटिव्ह तुम्हाला काही म्हणजे जर तुम्हाला काही चुकीचं वाटत असेल ना तर तेही तुम्ही मला बिनधास्त सांगू शकता कमेंटमध्ये, काही हरकत नाही. मी त्याही पॉझिटिव्हलीच कमेंट घेईल आणि <laughs> तुम्हाला त्याचंही आन्सर करेन. आणि मला खरंच काल एका ताईंनी कमेंट केली मला खूप छान असं व्हिडिओला, तर मला एवढी एवढे भारी वाटलं ना, आणि मला अक्षरशः रात्रभर झोप नाही आली एका कमेंटनी, कारण ती पहिलीच कमेंट होती माझ्या व्हिडिओवर आणि ती पण चांगली कमेंट होती, त्यामुळे मला खूप बरं वाटलं, खूप छान वाटलं. त्या ताईचं मनापासून आभार, मनापासून thank you त्या ताईंना की तुम्ही माझ्या व्हिडिओवर कमेंट केली. खरंच खूप मोठी गोष्ट आहे यार ही माझ्यासाठी.
मी व्हिडिओ हां म्हणजे खूप दिवस झाला आता व्हिडिओ बनवते आहे, पण माझ्या व्हिडिओला म्हणजे पाहिजे तेवढं प्रेम कोणी कर देत नाही आहे, कुणी असं कमेंट नाही करत आहे, लाईक नाही करत आहे. व्हिडिओ बघतात आणि पुढे जातात, पण लाईक कोणीच नाही करत आणि सबस्क्राईब पण कुणी एवढं करत नाही. जेवढे केवढे माझे सबस्क्रायबर आहेत, जे कोणी माझे व्हिडिओ बघतं त्यांना खरंच मनापासून धन्यवाद, मनापासून thank you की तुम्ही माझ्या तुम्ही मला सपोर्ट करताय, तो मला खूप भारी वाटते. आणि मी असे खरंच खूप छान छान व्हिडिओ बनवून तुमच्यासाठी आणि खरंच माझ्या व्हिडिओला खरंच खूप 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 प्रेम द्या. आणि आता माझे हे पोहे बनवणं चालू आहे, साईड बाय साईड स्पंदन तिकडे खेळतोय, त्यामुळे माझं हे काम चालू आहे. नाही तर त्याचं मध्ये मध्ये लुडबुड चालू चालू असेल ना तर मला बऱ्याच गोष्टी अशा स्किप करून करून पुढे जावं लागतं, म्हणजे थोडा वेळ थांबून परत त्या गोष्टीकडे जावं लागतं. म्हणजे आता गॅस पोहे चालू अस करणं चालू असेल तर मध्येच काय आलं त्याचं तर मग लगेच मला तिकडे जावं लागतं गॅस बंद करून. हा आणि आता मी पोह्यांमध्ये खरंच गूळ टाकते, पण काही नाही, ठीक आहे. हेल् आपल्या हेल्थची काळजी आपणच घेतलेली बरी आणि आपल्या मुलांसाठी आपल्यासाठी खरंच हे खूप छान आहे. मुलं मुलांना पण हेल्दी डाएट देऊ आपण, या गोष्टी आपण फॉलो केल्या आपल्या लाईफमध्ये तर खूप छान बदल आहे हा. तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करा आणि तुम्ही पण तुमच्या जेवणामध्ये गुळाचा यूज करा, साखर स्किप करा, कारण साखर साखर खरंच हेल्थसाठी चांगली नाही आहे आणि साखर जेवढी केवढी कमी करता येईल तेवढी करा कमी, कारण साखर खरंच नाही आहे चांगली. आता मी हे मस्त आवरते, पोहे होत आहेत साईड बाय साईड, तर मी किचनवरचा पसारा आवरते, म्हणजे कसं बाकीच्या गोष्टी नंतर व्यवस्थित करता येतात. आणि मीठ भरून ठेवलं मी.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात परत एकदा नवीन एका अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. चला बाय बाय.